कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपा आरपीआय व लोकसेवा आघाडीच्या नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन व अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विक्रम पाचपुते, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, संजीवनी कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांच्या प्रचाराचा नारळ व विश्वासनामाचे उद्घाटन तसेच विविध पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांचा सत्कार यावेळी देवेंद्र फडणवीस, राधाकृष्ण विखे पाटील व गिरीश महाजन या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी देवेंद्र फडणवीस यांचे मनोगत ऐकण्यासाठी लाखोंचा जनसागर या प्रसंगी उपस्थित होता.
खरं तर आज विशेष मला आनंद होतोय, देवाभाऊ आले, पालकमंत्री आले याचाही आनंद झाला आणि त्यांची मोठी मदत लागणार आहे. गिरीश भाऊ आले की आमचे शेतकरी खुश झाले, पाणी मिळालं तर चांगलं होईल वेळेवर. खरं तर मी आमदार झाले तेव्हापासून आजपर्यंत या कोपरगावच्या विकासासाठी मुख्यमंत्री साहेब सदैव माझ्या पाठीशी राहिले. भविष्यात कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी साहेबांची कायमच आपल्याला साथ राहील असा विश्वास त्यांनी मला दिला. आमदारकीच्या कालावधीत या शहरासाठी मुख्यमंत्र्यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला. नगरपालिकेची प्रशस्त अशी प्रशासकीय बिल्डिंग, डिजिटल वाचनालय, पंचायत समितीची इमारत, तसंच त्यांचं अधिकारी निवासस्थान, बस स्थानक, शहर ग्रामीण पोलीस स्टेशन असे वेगवेगळे केले आणि त्यासाठी सुद्धा नवीन इमारत, पोलीस वसाहत, फायर स्टेशन अशा भव्य कोपरगावच्या वैभवात भर टाकणाऱ्या इमारतींसाठी साहेबांनी निधी दिला. कोपरगाव वासियांच्या वतीने साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. नगरपालिकेचे बाजारपेठे असतील, शहर पाणी पुरवठा योजनेसाठी वाढीव निधी असेल, शासकीय योजना, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, महिलांसाठी स्वच्छतागृह, अनेक कामांसाठी दिलेल्या निधीबद्दल खूप खूप धन्यवाद. कोपरगाव रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण सुद्धा आपल्या सरकारने केलेले आहे. कोपरगाव शहरासाठी असलेले दोनशे वीस केव्ही सबस्टेशनचे रखडलेले काम पूर्ण करता आले. पस्तीस ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढवण्यात आली आणि औद्योगिक वसाहतीमधील कारखानदारांच्या मागणीनुसार औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या सबस्टेशनची सुद्धा क्षमता वाढवल्यामुळे तेथील उद्योजकांना खूप मोठा दिलासा त्या निमित्ताने मिळाला. त्याबद्दल सुद्धा साहेबांचे धन्यवाद. वर्षानुवर्ष सोयी सुविधांपासून वंचित असलेला त्रिशंकू भाग कोपरगाव शहरात समाविष्ट करून हद्दवाढ करण्यास मदत केली. साहेब आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. त्या परिसराच्या विकासासाठी आपण निधी द्यावा अशी मी विनंती करते. सत्ता ब च्या जागेच्या संदर्भात शासन स्तरावर पाठपुराव्याला आपण मदत करून हा प्रश्न सोडवल्याबद्दल धन्यवाद.
गोकुळ नगरीजवळच्या नाल्यातील पुलासाठी निधी दिला, त्यामुळे पूर परिस्थितीत जे आपले हाल होते त्याच्यासाठी सुद्धा मदत झाली. कोपरगाव कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीकरता विश्रांतीगृह, चर्चासत्राकरता हॉल आणि शेतीउपयोगी साहित्य विक्री करता गाळे, कॅन्टीन, कार्यालय असं शेतकरी भवन आपण आज मंजूर केलं. आपले पणन मंत्री जयकुमार भाऊंचे सुद्धा मनापासून धन्यवाद. साहेब, आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अनेक रुग्णांना करोडो रुपयाचा निधी आमच्या कोपरगावसाठी दिला. या अनमोल मदतीबद्दल सुद्धा धन्यवाद. खरं तर भारतीय जनता पार्टी पक्ष संविधान हा देशाचा आत्मा आहे असं मानणार आहे. या विचारधारेचा पक्ष आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन येथील घर सुद्धा साहेबांच्यामुळं आपल्याला स्मारक म्हणून तिथे पाहता आलं. इंदू मिलची जागा साहेबांनी अतिशय कष्ट घेतले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जगप्रसिद्ध असं स्मारक बांधण्याचा संकल्प केला. रशियामध्ये जाऊन साहेबांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं अनावरण केलं. आपल्या जिल्ह्याला अहिल्यानगर नाव देऊन पुण्यश्लोक अहिल्या देवींचा सन्मान केला. भारतीय जनता पार्टी ही खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान करणारी पार्टी आहे. महामहिम द्रौपदीजी मुर्मू या आदिवासी भगिनीला राष्ट्रपती पदावर बसून सन्मान केला गेला. आमच्या जिल्ह्यातील आदरणीय राहीबाई पोपरे या आदिवासी महिलेला बीजमाता पुरस्काराने पद्म गौरवण्यात आलं आणि पद्मश्री देण्यात आलं. देशावर संकट आलं तेव्हा कर्नल सोफिया कुरेशी या आपल्या मुस्लिम भगिनीला स्त्रीमधील लढाऊ बाणा सिद्ध करण्याची संधी आपल्या पक्षाने दिली. आणि आपल्या लाडक्या भगिनींच्या वतीने मी साहेब आपल्याला लाख लाख धन्यवाद देते की आपण आम्हाला आम्हाला सगळ्यांना आधार दिला आहे आमच्या भगिनींना. मतदार बंधू भगिनींनो, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या कोपरगाववासियांना खूप काही दिलेलं आहे. त्यांच्या या ऋणातून उतराई होण्याची आपल्याला ही संधी आहे. याकरता भारतीय जनता पार्टी, आरपीआय आणि लोकसेवा आघाडीच्या उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावं अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे.
आज राज्यातल्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रामुख्यानं त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय उल्लेख करतील, परंतु आपल्या अहिल्यानगरकरता आता विशेष जे काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी संरक्षण उत्पादन क्लस्टर जे आपल्याला मंजूर केलं त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दोन हजाराच्या वर या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये तरुणांना रोजगार मिळणार आहे. जे आता उल्लेख झाला पशुसंवर्धन खात्याच्या जागेचा, त्यावेळी मी पशुसंवर्धन मंत्री असताना सुद्धा ही औद्योगिक वसाहतीला जागा द्यावी अशा प्रकारचा आपण त्यावेळी निर्णय केला होता, परंतु नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय मागे पडला. परंतु जे काही निर्णय आपण करत चाललेलो आहोत, विशेष करून आपल्या या दुष्काळी भागाला वरदान ठरणारा निळवंडे प्रकल्प, चाळीस वर्ष लोक पाण्याची वाट पाहत होते, तो प्रकल्प केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मुळे पूर्ण होऊ शकला, दुष्काळी भागाला पाणी मिळू शकला. आणि आज पश्चिम वाहिन्याचं पाणी असेल, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा मुद्दा असेल, अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी आपलं हे सगळं काम राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी सुरू केलं. आणि हा संपूर्ण जो जेरात भाग आहे, संपूर्ण पाण्याच्यावर अवलंबून असणारा आपला भाग आहे, समन्याय पाटी पाणी वाटपांना प्रभावित झालेला संपूर्ण भाग आहे. मला वाटतं या पश्चिम वाहिन्यांचं पाणी आणण्याच्या नंतर हे सगळे प्रश्न आपोआप सुटतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत. बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. दोन ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे उमेदवार उभे आहेत, ज्या ठिकाणी आपली महायुती आहे. परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरीकरणाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवार उभे आहेत, त्यासाठी बाकी राज्याचे विषय मी बोलणार नाही, त्याच्या संदर्भात ताईंनी उल्लेख केला, विवेक भाईंनी सगळे ठराव मंजूर केले. आता त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय अधिक भाष्य करतील. परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा, आणि तो फक्त आणि फक्त माननीय संधानजी आहेत, हे मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मनामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही. आणि निवडणुका अतिशय स्वच्छ अंतःकरणाने आपण समोर गेलं पाहिजे. किंतु परंतु ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्ही मला आका म्हणा, काही म्हणा, मला काही वाटत नाही होईल. पण तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, एकदा आकाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, करून दाखवू शकतो आपण. त्यामुळं आपण आपल्या वक्तव्यावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे. कोणाला आका म्हणायचं, कोणाला काका म्हणायचं, कोणाला बाका म्हणायचं, हे याला मर्यादा पाहिजे. आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतं, उतावळेपणानं यश मिळत नाही, हे तुम्हाला सांगून टाकतो नम्रपणे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे, आणि मी साहेब आपल्या खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, मी आपल्या खात्री देतो.
आणि आज कोपरगावमध्ये जिथपर्यंत माझी नजर जाते आहे तिथपर्यंत मला लोकच लोक दिसत आहेत. जणू काही भारतीय जनता पक्षाचे सगळेच मतदार या सभेतच आलेले आहेत अशा प्रकारची या ठिकाणी अवस्था मला दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जवळपास तीन तास उशीर झाल्यानंतर देखील आपण सगळे या ठिकाणी शांतपणे बसला आहात, याचा अर्थ तुम्ही भारतीय जनता पक्षाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री मामांनी भाचीला खणखणीतपणे सांगितलेलं आहे, कमळ म्हणजे कमळच. शंका कुशंका संपलेल्या आहेत आणि खणखणीतपणे ठरलेलं आहे, कमळ म्हणजे कमळ म्हणजे कमळ म्हणजे. आणि आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री पराग संधान, आता आम्ही आलो आहोत तर परागचं संधान विकासाशी घालून देण्याकरता आलो आहोत. आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या तेवढ्याच लाडक्या भावांनो, पहिल्यांदा लाडक्या बहिणींची आठवण ठेवावी लागते. आणि बघा, कालच आपल्या निवडणुकीला एक वर्ष पूर्ण झालं. आपण तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला प्रचंड मोठा विजय या ठिकाणी महाराष्ट्रात मिळवला होता. आणि तो विजय मिळवल्यानंतर आमचे विरोधक सांगायचे, यांनी सुरू केलेल्या आता सगळ्या योजना बंद होणार, आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार. पण त्यांच्या नाकावर टिचून एक वर्ष झालं तरी देखील पैसे सुरूच आहेत. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तुमचे पैसे कोणीच बंद करू शकत नाही. आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय आजही सुरू आहे. आम्ही निर्णय बंद केला नाही. आम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान सोबत आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय केला, तोही निर्णय आमचा सुरूच आहे. तोही निर्णय आमचा कधीच बंद होणार नाही. कारण आम्ही निवडणुका जिंकण्यापुरतं आश्वासन देणारे लोक नाही, तर आम्ही लोकांसोबत राहून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे लोक आहोत. आम्हाला आमचे नेते नरेंद्र मोदीजींनी सांगितलंय की जोपर्यंत समाजामध्ये आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन होत नाही तोपर्यंत आपल्याला राजकारणामध्ये या राजकीय व्यवस्थेचा उपकरण म्हणून अशा प्रकारे वापर करायचा आहे की ज्यातनं समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे त्याच्या जीवनात परिवर्तन घडलं पाहिजे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीकरता मी मतदान मागण्याकरता आलो आहे, पण मी कोणावर टीका करणार नाहीये, मी कोणाच्याही विरोधात बोलणार नाहीये. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नागरी भागाला कशा प्रकारे विकसित करायचं याची ब्लूप्रिंट तयार आहे, आमच्याकडे त्याचा प्लॅन तयार आहे, आमच्याकडे त्या संदर्भातला आराखडा तयार आहे. आणि हा आराखडा पूर्ण करण्याकरता जी निधीची आवश्यकता लागते त्याकरता आमच्या पाठीशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आज विवेक भैयांनी विश्वासनामा या ठिकाणी जाहीर केला. हा जाहीरनामा नाही आहे, हा विश्वासनामा आहे. मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे विवेक भैया, जो तुम्ही विश्वासनामा मांडलेला आहे त्या विश्वासनाम्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. मी पुन्हा एकदा इथे येणार आहे आणि याही पेक्षा मोठी विजयी सभा ही आपण या ठिकाणी घेऊ. पण ही विजयी सभा घेण्याकरता एक लक्षात घ्या, तुमची सभा उत्तम आहे, तुमचा उत्साह उत्तम आहे, पण लक्षात ठेवा, रात्र वैऱ्याची आहे. अति उत्साहामध्ये जर त्या ठिकाणी चुकलात तर पाच वर्ष भोगावं लागेल. त्यामुळे डोळे उघडे ठेवा, डोकं उघडं ठेवा, कान उघडं ठेवा आणि अक्षरशः या ठिकाणी दोन तारखेला जोपर्यंत मतदान होऊन तीन तारखेला आपले पराग संधान विजयी होत नाही तोपर्यंत एकही जण शांत बसू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
मी आणि माझ्यासह तीसही उमेदवारांच्या प्रचारासाठी आज मुख्यमंत्री साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे प्रमुख आमच्यासाठी येथे येणे हे निवडणुकीच्या विजयासाठी ऊर्जा देणारा क्षण आमच्यासाठी आज आहे. भारतीय जनता पार्टीने आमच्यावर जो विश्वास दाखवला, उमेदवारीच्या योग्यतेचे समजले, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी व तमाम आपल्या सगळं सर्व लोकांचे मी आभार मानतो.